आपण सगळेच गुगल मॅप्स वापरतो नाही का?
हो, अगदी रोजच्या वापरात.
टॅक्सी बुक करण्यापासून ते अम, सुट्टीवर अनोळखी शहरात फिरण्यापर्यंत नकाशा अगदी आपल्या बोटांच्या टोकावर असतो.
हम्म.
पण आपण कधी विचार केलाय का की हे नकाशे बनवण्यामागचं शास्त्र म्हणजे भूगोल, जे शाळेत अनेकांना खूप कंटाळवाणं वाटायचं, ते आज जगातल्या मोठमोठ्या समस्या कसं सोडवत आहे?
बरोबर.
आज आपल्याकडे भूगोलाच्या एका पाठ्यपुस्तकातून काही निवडक माहिती आहे आणि याच्या आधारे आपण भूगोलाचा जुना चेहरा ते त्याचा आजचा हायटेक अवतार हा सगळा प्रवास उलगडून पाहणार आहोत.
हम्म.
चला तर मग या नकाशाच्या पलीकडच्या जगात डोकावून पाहूया. तर सुरुवातीलाच या स्रोतानुसार भूगोलाची व्याख्या दिली आहे.
हो, पृथ्वीचे प्राकृतिक पर्यावरण, मानवी क्रिया आणि त्या दोघांमधील परस्पर संबंधांचा अभ्यास.
हं, ही एक शास्त्रीय व्याख्या झाली.
हो, पण हे वाचल्यावर मला वाटलं की ही फक्त एक कोरडी व्याख्या आहे. खरं तर भूगोल हा फक्त पृथ्वीचा अभ्यास नाहीये.
नाही, तर तो एका नात्याचा अभ्यास आहे, आपलं आणि आपल्या ग्रहाचं.
वाह, खूप छान मुद्दा मांडला तुम्ही. हे नात्याचं शास्त्र आहे.
आणि कोणत्याही नात्यासारखं ते कधीकधी खूप गुंतागुंतीचं असतं.
अगदी. आणि याचमुळे या स्रोतामध्ये भूगोलाच्या दोन मुख्य शाखा सांगितल्या आहेत.
हो, प्राकृतिक आणि मानवी भूगोल.
बरोबर. एक आहे प्राकृतिक भूगोल म्हणजे फिजिकल जॉग्रफी, ज्यात निसर्गाचे घटक येतात.
पर्वत, नद्या, हवामान.
हो, जंगलं. आणि दुसरी आहे मानवी भूगोल, ह्युमन जॉग्रफी, ज्यात आपण येतो.
म्हणजे आपली घरं, शहरं, रस्ते, शेती.
अगदी. पण गंमत अशी आहे की या दोन्ही शाखा फक्त कागदावर वेगळ्या आहेत.
बरोबर, मलाही हाच प्रश्न पडला होता. या दोन शाखा खरंच इतक्या वेगळ्या आहेत का?
नाही आहेत.
म्हणजे शहरात पूर येणं ही एक प्राकृतिक घटना आहे.
हां.
पण तो पूर का आला याचं कारण नदीच्या किनाऱ्यावर झालेलं अनियोजित बांधकाम असू शकतं.
जे मानवी भूगोलाचा भाग आहे.
अगदी. म्हणजे या रेषा आता पुसट होत चालल्यात असं नाही वाटत का?
अगदी तसंच आहे. आणि खरा भूगोलतज्ञ याच पुसट झालेल्या रेषेवर काम करतो. तो या दोन्ही जगांना जोडणारा दुवा असतो.
अच्छा.
तो फक्त पूर आला एवढं सांगत नाही, तर तो विचारतो की तो इथेच का आला आणि भविष्यात हे टाळण्यासाठी शहराच्या रचनेत काय बदल करायला हवेत.
आणि हा, इथेच भूगोलाची खरी गंमत सुरू होते. आणि इथेच या स्रोतामधला एक मुद्दा मला खूप महत्वाचा वाटतो.
कोणता?
त्यात म्हटलं आहे की भूगोल अभ्यासक फक्त काय झालं आणि कुठे झालं हे सांगत नाहीत, तर ते केव्हा, कसे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे का या प्रश्नांची उत्तरं शोधतात.
नाही. बरोबर.
ते एखाद्या डिटेक्टिव्हसारखे घटनांमागील कार्यकारण भाव शोधतात.
हो, त्यांना स्पेशल डिटेक्टिव्ह म्हणता येईल, म्हणजे अवकाशीय गुप्तहेर.
<laughs>
या स्रोतात पिकांचं एक सुंदर उदाहरण दिलंय. समजा एका प्रदेशात ऊसाचं पीक जास्त घेतलं जातं.
ठीक आहे.
एक सामान्य माणूस म्हणेल, इथे ऊस पिकतो, पण एक भूगोलतज्ञ विचारेल,
इथे ऊसच का पिकतो?
अगदी, कापूस का नाही, गहू का नाही?
मग तो काय शोधेल?
तो तिथला हवामान बघेल, जमिनीचा कस तपासेल, पाण्याची उपलब्धता पाहिल, पण तो इथेच थांबणार नाही.
अच्छा, मग पुढे?
तो बघेल की जवळ साखर कारखाना आहे का, ऊसाला चांगला भाव मिळतोय का, सरकारी धोरण ऊसासाठी अनुकूल आहे का.
वाहतुकीची सोय आहे का हेही बघेल.
हो, म्हणजे तो प्राकृतिक, आर्थिक आणि सामाजिक या सगळ्या गोष्टींचा एकमेकांशी असलेला संबंध तपासतो.
हं, आणि यातून त्याला एक संपूर्ण चित्र मिळतं.
बरोबर.
म्हणजे हे तर अर्थशास्त्र आणि समाजशास्त्रासारखं वाटतंय.
हां, बाजारातील मागणीमुळे पिकांचा प्रकार बदलतो, हे तर शुद्ध अर्थशास्त्र आहे. भूगोल या सगळ्याला अम, जागेच्या किंवा स्थळाच्या दृष्टिकोनातून पाहतो. हाच काय तो मुख्य फरक.
तुम्ही अगदी अचूक पकडलं. भूगोल हा असा विषय आहे जो इतर अनेक शास्त्रांकडून ज्ञान घेतो, पण त्याला स्थळ म्हणजे स्पेस आणि परिसर म्हणजे प्लेस याच्या चष्म्यातून पाहतो.
म्हणूनच हा विषय सतत बदलत राहतो, तो गतिशील आहे.
अगदी डायनामिक आहे. आणि हा विषय किती जुना आहे हे वाचून तर मी थक्क झाले.
हो ना?
यात इसवी सन पूर्व सहाव्या शतकातील ग्रीक तत्ववेत्ते हेकेटेस हेकेटाइयस यांचा उल्लेख आहे.
हम्म.
त्यांच्या गेस्पिरिॲड्स नावाच्या पुस्तकात पृथ्वीचे पद्धतशीर वर्णन आढळतं. त्यांच्या नकाशाचं चित्रही या स्रोतात दिलंय.
आणि तो नकाशा पाहिला की खूप रंजक गोष्टी कळतात.
काय?
त्यात भूमध्य समुद्र जगाच्या मध्यभागी दाखवला आहे.
हो.
आणि त्याच्या भोवती युरोप, लिबिया म्हणजे त्यावेळचं आफ्रिका आणि आशिया हे तीनच खंड आहेत.
हम्म.
यातून आपल्याला त्या काळातील लोकांची जगाबद्दलची कल्पनाच नाही, तर त्यांची स्वतःबद्दलची कल्पनाही दिसते.
म्हणजे?
त्यांना वाटायचं की आपणच जगाच्या केंद्रस्थानी आहोत. प्रत्येक नकाशा हा फक्त जागा नाही दाखवत.
तर तो एक दृष्टिकोन दाखवत असतो.
अगदी.
वा, नकाशा म्हणजे एक दृष्टिकोन असतो हे खूपच छान आहे.
हा.
यानंतर टॉलेमी आणि स्ट्रॅबो सारख्या विचारवंतांनी मोठे ज्ञानकोश आणि नकाशासंग्रह तयार केले असंही यात म्हटलं आहे.
हो, त्यांनी प्रवाशांकडून, सैनिकांकडून माहिती गोळा करून जगाला समजून घेण्याचा एक मोठा प्रयत्न केला. पण या सगळ्या प्रवासात भूगोलात एक वैचारिक संघर्षसुद्धा जन्माला आला.
पण अच्छा.
ज्याचा उल्लेख या स्रोतात द्वंद्ववाद म्हणजे ड्युॲलिटी असा केला आहे.
हो, निसर्गवाद विरुद्ध संभववाद.
बरोबर.
म्हणजे ही भूगोलातली एक जुनी तू मोठा की मी अशी लढाई आहे?
<laughs> हो, तसंच काहीसं.
एका बाजूला विचार आहे की निसर्गच बॉस आहे आणि तो ठरवेल आपण कसे राहणार.
हम्म.
निसर्गवाद.
उदाहरणार्थ, थंड प्रदेशातले लोक जाड कपडे घालणार आणि तशीच घरं बांधणार.
आणि दुसऱ्या बाजूला?
दुसऱ्या बाजूला विचार आहे की नाही, आपल्याकडे तंत्रज्ञान आहे, आपण निसर्गाला आपल्या सोयीनुसार वाकवू शकतो.
संभववाद.
हो, वाळवंटातही आपण एअर कंडिशनर लावून राहू शकतो. हा संघर्ष आजही सुरू आहे, नाही का?
नक्कीच. आणि हा संघर्ष आज पूर्वीपेक्षा जास्त महत्वाचा झाला आहे.
कसा?
आपण तंत्रज्ञानाच्या मदतीने निसर्गावर मात करतोय असं वाटत असलं तरी हवामान बदलासारख्या घटना आपल्याला आठवण करून देतात.
की निसर्गाचे नियम मोडल्यास त्याचे परिणाम किती गंभीर असू शकतात.
अगदी. हा तात्विक संघर्ष या विषयाला अधिक सखोल बनवतो.
आणि मला वाटतं हा संघर्ष आजच्या तंत्रज्ञानाने एका वेगळ्याच पातळीवर नेला आहे.
म्हणजे कसं?
म्हणजे पूर्वी निसर्ग आणि मानव यांच्यातली लढाई होती, आता ती डेटा आणि निसर्ग यांच्यातली झाली आहे का?
हा इंटरेस्टिंग मुद्दा आहे.
कारण आजचा भूगोलतज्ञ याच डेटाचा वापर करतो, नाही का? तो फक्त हाताने नकाशे काढत बसत नाही.
अजिबात नाही. आजच्या भूगोलतज्ञाची साधनं खूप बदलली आहेत.
हो, या स्रोतामध्ये G I S, G P S आणि संगणकीय प्रतिकृती म्हणजे कम्प्युटर मॉडेल्स यांचा उल्लेख आहे.
हे शब्द थोडे जड वाटू शकतात.
हो.
पण त्यांची संकल्पना खूप सोपी आणि प्रभावी आहे.
जी I S म्हणजे भौगोलिक माहिती प्रणाली. हे नेमकं काम कसं करतं?
जी I S म्हणजे नकाशाचे एक आधुनिक आणि बुद्धिमान रूप समजा.
अच्छा.
कल्पना करा की आपल्याकडे मुंबईच्या नकाशावर एक पारदर्शक कागद आहे, ज्यावर फक्त नद्या आणि नाले काढले आहेत.
ठीक आहे.
त्यावर आपण दुसरा पारदर्शक कागद ठेवला, ज्यावर फक्त वस्त्या दाखवल्या आहेत. तिसऱ्यावर रस्त्यांचं जाळं, चौथ्यावर हॉस्पिटल्स.
म्हणजे माहितीचे वेगवेगळे थर, लेयर्स.
अगदी. जी I S हेच काम डिजिटल स्वरूपात करतं. ते नकाशावर माहितीचे वेगवेगळे थर एकावर एक टाकू शकतं.
आणि याचा फायदा काय?
जेव्हा तुम्ही हे सगळे थर एकत्र पाहता, तेव्हा तुम्हाला असे आकृतीबंध म्हणजे पॅटर्न्स दिसतात जे आधी दिसले नसते.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, पूर आल्यास नक्की कोणत्या वस्तीला जास्त धोका आहे, किंवा एखाद्या भागात अपघात जास्त होत असतील तर तिथे रस्त्याच्या रचनेत काही दोष आहे का?
हे एका नजरेत कळतं.
बरोबर. जी I S अदृश्य संबंधांना दृश्यमान बनवतं.
हम्म.
मी एकदा एका नगर नियोजकाच्या टीमसोबत काम करत होतो.
हो.
आम्हाला एका नवीन उड्डाणपुलासाठी सर्वोत्तम जागा शोधायची होती. आम्ही जी I S वापरून वाहतुकीचा प्रवाह, लोकवस्तीची घनता आणि पर्यावरणाचा संभाव्य ऱ्हास.
हे तिन्ही घटक एकत्र तपासले?
हो, एकाच वेळी. हाताने हे करायला महिने लागले असते, पण जी आय एसमुळे काही दिवसांतच आम्हाला सर्वोत्तम पर्याय सापडले.
एक मिनिट, म्हणजे तुम्ही म्हणताय की जो नकाशा मी कॅब बुक करायला वापरते, त्या जीपीएस तंत्रज्ञानाचा वापर करून शास्त्रज्ञ अमेझॉनच्या जंगलातील अवैध वृक्षतोड उपग्रहाद्वारे थांबवू शकतात?
हां. हो.
हे तर अविश्वसनीय आहे.
हो, ते शक्य आहे.
जीपीएस आपल्याला अचूक स्थान म्हणजे लोकेशन सांगतं.
बरोबर.
आणि जेव्हा तुम्ही उपग्रहाच्या प्रतिमांना म्हणजे सॅटेलाइट इमेजेसना जी आय एसमध्ये जी पी एस डेटासोबत जोडता, तेव्हा तुम्ही वेळेनुसार होणारे बदल अचूकपणे टिपू शकता.
अच्छा.
जसं की गेल्या महिन्यात या विशिष्ट ठिकाणी जंगल होतं आणि आज ते नाहीये.
याचा अर्थ तिथे वृक्षतोड झालीये.
अगदी. हे इतकं अचूक असतं की तुम्ही थेट त्या जागी पोचून कारवाई करू शकता.
म्हणजे आता भूगोल अभ्यासकासाठी निरीक्षण, माहिती गोळा करणं, त्याचं सांख्यिकीय विश्लेषण करणं
आणि ते नकाशाच्या रूपात प्रभावीपणे सादर करणं.
ही कौशल्य खूपच महत्वाची झाली आहेत.
हो, हा विषय आता पूर्वीसारखा वर्णनात्मक राहिलेला नाहीये.
बरोबर. हा आता एक डेटा चालित म्हणजे डेटा ड्रिव्हन विषय झालाय. यात प्रत्यक्ष माहिती गोळा करणे, तिचं विश्लेषण करणे आणि त्यातून भविष्याचा अंदाज वर्तवणारे मॉडेल तयार करणे यावर भर आहे.
आणि या सगळ्याचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या ज्ञानाचा उपयोग काय? नोकरीच्या संधी काय आहेत?
हम्म. या स्रोतामध्ये भूगोलातील करिअरच्या संधींची एक मोठी यादी दिली आहे आणि त्यात फक्त शिक्षक किंवा प्राध्यापक नाही.
हो, ती यादी पाहिली की या विषयाची व्याप्ती लक्षात येते. नकाशाकार म्हणजे कार्टोग्राफर.
जो आता डिजिटल नकाशे बनवतो.
हो, मग हवामान बदल विश्लेषक, जो हवामान बदलाचा स्थानिक पातळीवर काय परिणाम होईल याचा अभ्यास करतो.
नगर नियोजक, अर्बन प्लॅनर, जो शहरांची भविष्यातील वाढ कशी असावी याचा आराखडा तयार करतो.
बरोबर. यात आपत्ती व्यवस्थापन तज्ज्ञ आणि संयुक्त राष्ट्रांमध्ये सल्लागार म्हणूनही संधी आहेत असं लिहिलं आहे.
हो.
या स्रोतात दिलेल्या नोकरीच्या जाहिराती पाहिल्या की हे खरं वाटतं.
अगदी. आकृती आठ पॉईंट पाच मध्ये ते दिलंय.
महानगरपालिकेच्या नगर नियोजन विभागाला, राष्ट्रीय नकाशा संस्थेला भूगोल तज्ज्ञांची गरज असते.
नक्कीच, कारण ह्या लोकांना फक्त डेटा नाही तर त्या डेटाचा स्थानिक संदर्भ समजणारी व्यक्ती हवी असते.
अच्छा, म्हणजे कॉन्टेक्स्ट.
हो, उदाहरणार्थ आपत्ती व्यवस्थापन तज्ज्ञ भूकंप किंवा त्सुनामी आल्यावर मदतकार्य कुठे आणि कसं पोहोचवायचं यासाठी त्याला त्या भागाच्या भूगोलाची सखोल माहिती असणं आवश्यक आहे.
कोणते रस्ते वापरता येतील, कुठे मदत केंद्र उभारावीत.
कोणत्या वस्त्यांना जास्त धोका आहे, हे सगळे निर्णय भौगोलिक माहितीवर आधारित असतात.
हम्म.
भूगोल हा आंतरशाखीय म्हणजे इंटरडिसिप्लिनरी विषय असल्यामुळे त्याचे अभ्यासक अनेक क्षेत्रांमध्ये यशस्वी होतात. आणि शेवटी या स्रोतात शाश्वत विकासाचा, सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा उल्लेख केला आहे.
हो, तो खूप महत्वाचा मुद्दा आहे.
मला वाटतं इथेच या सगळ्या चर्चेचं सार येतं. मोठ्या जागतिक समस्या जसे की हवामान बदल, वाढती लोकसंख्या,
नैसर्गिक संसाधनांचा ऱ्हास.
या सोडवण्यासाठी मानव आणि निसर्ग यांच्यातील हे गुंतागुंतीचं नातं समजून घेणं आवश्यक आहे.
आणि इथेच भूगोलाची खरी किंमत आपल्याला कळते.
आपण या चर्चेची सुरुवात या प्रश्नाने केली होती की भूगोल म्हणजे नकाशापलीकडे काय आहे?
हां.
आणि आता असं दिसतंय की हा एक असा विषय आहे जो आपल्या जगाकडे एक संपूर्ण प्रणाली म्हणून पाहतो.
बरोबर.
तो जितका प्राचीन आहे तितकाच तो आधुनिक आणि भविष्यवेधी सुद्धा आहे.
आणि तो अनेक विषयांतील ज्ञानाला एकत्र आणून वास्तविक जीवनातील समस्यांवर ठोस उपाय शोधायला मदत करतो.
हं.
तो फक्त समस्या काय आहे हे सांगत नाही, तर ती कुठे आहे आणि तिथेच का आहे हे सांगतो.
ज्यामुळे उपाययोजना अधिक प्रभावी ठरते.
अगदी.
जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा.
हं.
या स्रोतानुसार भविष्यातील लोकसंख्या वाढ, शहरीकरण आणि संसाधनांचा वापर याबद्दल अंदाज लावण्यासाठी भौगोलिक प्रतिकृतींचा म्हणजे मॉडेल्सचा वापर केला जातो.
हो.
मग विचार करा, पुढील पन्नास वर्षांतील आव्हानांना, जसं की पाण्याचं दुर्भिक्ष किंवा समुद्राची वाढती पातळी, यांना सामोरे जाण्यासाठी भूगोल अभ्यासकाची कौशल्य केवळ उपयुक्तच नव्हे तर अत्यावश्यक कशी ठरू शकतील?
हं. खरंय.
आपल्या स्वतःच्या परिसरात किंवा शहरात असा कोणता भौगोलिक आकृतीबंध आहे, मग तो वाहतूक कोंडीचा असो, प्रदूषणाचा असो किंवा कचरा व्यवस्थापनाचा असो, ज्यामागील का आणि कुठे हे समजल्यास एक मोठा सकारात्मक बदल घडू शकेल.